हॅलो एव्हरीवन, आज बाप्पा बसणार आहे. आज आहे दुसरा दिवस. सर्वजण काय काय करतायत आपण काम बसेल. इथे आई बसली, इथे कामं तर खूपच आहेत. कोण काय करतं मी तुम्हाला दाखव. दीदी बसली आहे. दीदी, तू काय करणार आहेस? दीदी मामाला मदत करणार आहे गणपतीला हे करायला, पूजेसाठी. तिला चक्कर येते, तिचा उपवास आहे ना, म्हणून तिला जरा. इथे बाबा, बाबा तू काय करत आहे? बाबा काय करतोय?
इथे पाण्याचं कमी.
तुला हार बनवायचं काम चालूच आहे. आईने मस्त साडी वगैरे घातली. आई पण जोरात आहे आज. रुद्र काय करतोय?
पानं लावतोय.
रुद्र पानं लावायला मदत करतोय पप्पा. जेवण बनवणं चालू आहे आणि आता मामी आली आहे काम करायला. आमचं काम हलकं. मामी काय करतायत तुम्ही भजीसाठी? बघा ना इकडे. दीदी इथे कणा भरत आहे. बाबा का मामा, मामा काय करतोय? कधी मांड गणपतीची पूजा करायची आपण?
आता आपण करू. दिदीने रांगोळी काढली का आपण लगेच मूर्ती घेऊ आणि
हा प्रमाणे बाबा नारळ खवायला बसला आहे. बाबा दरवेळेस बाबाच नारळ खवतो सारणासाठी, यावेळेस पण बाबाच होते. बाबा बिझी आहे ना कामामध्ये म्हणून तो बोल. आणि इथे ह्यांचा बघा लुडबुड चालूच आहे. काव्य पण बसले. काव्या, कामं नाहीत का तुला? काय कामं कर ना. त्यांच्या जेवणापेक्षा गप्पाच चालू आहेत. आता मामा गणपती फिरवत आहे घरात. आम्ही गणपती कालच आणलेला आणि गणपती उचलला आहे, आता पाटावर ठेवला आहे. आता गणपती अख्ख्या घरातून एक राऊंड मारणार आणि आपण मखरात ठेवणार. बघायला प्रेक्षक आहेत दीदी, दक्षू, मामा आणि मी पूजा करणार आहोत. मामाला मी मदत करणार पूजा करायला. गणपती दाखवू आम्ही तुम्हाला सगळं पूजा झाल्यावर. स्टार्ट करतोय आम्ही आता.
दीदी पूजा करत आहे, पप्पा आणि दीदी.
मामी पीठ मळत आहे मोदका. मम्मी काय करत आपण? मम्मी काय करत आहे? झालं जेवण? मम्मी आता खीर करत आहे. ते मम्मी आणि आई मोदक करायला बसले आहेत दोघी जणी. तळायचं. हरे कृष्णा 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 हरे हरे. आहे आमच्या आरती करून जस्ट आत्ताच. ती सर्वांना आरती देते. मम्मी आता आरती करत आहे. मी आता राखी बांधत. मी आणि मी मॅचिंग घातलेलं दोघींनी. काल पण असंच होतं. काल हरतालिकेला माझं पिंक येल्लो होतं, हिचं पिंक होतं. आज माझं पिंक आहे, हिचं येल्लो आहे. आम्ही असं मॅचिंग घातलंय. ह्याला पोरं जेवायला बसले आहेत सर्व लाईन. आता बाबा पण बसलाय, मामा बसलाय जेवायला. मामा, कसं झालंय जेवायला?
झालं, या जेवायला या.
त्याला बसला उपवास सोडायला. इथे मामी, इथे दीदी, इथे मम्मी वाढते. जेवायला आहे डाळ भात, वाटाण्याची भाजी, मिरच्या आहेत, वडी आहे, भजी, पापड आणि खीर आहे. मम्मीची स्पेशल खीर. या सर्वांनी जेवायला. इथे मोदक घेऊन आले. मामाला करंजी लागते, मामासाठीच खास करंजी. आणि आम्ही मोदक खातोय आता. या सर्वांनी खेळत आहेत. बाय काव्या.
काय एवढं लवकर का चालली?
चालली, टॉक लागला.
चालले पण मी. आता मी निघत आहोत घरी जायला. बाय.
बाय.
भेटू आता, काय माहिती कधी भेटू. सोडायला आम्हाला, सोडायला बबडी पण आली आहे. बबडी काव्या म्हणून आम्ही तर रिक्षा पकडली आहे कल्याणला जायला. आलो होता मी आता ठाणा स्टेशनला. घरी चाललोय आता. पण आम्ही आता चाललो आहोत दिव्याला, मम्मीच्या मामाकडे पाया पडायला गणपतीला. पप्पा पण आहेत आपल्यासोबत आणि मामा, दीदी आणि रुद्र गाडीवर येत आहेत डायरेक्ट. ते आलेले घरी पाया पडायला आमच्या इथे. आता ते लोक गाडीवर येत आहेत आणि आमच्या घरी पण आला आहे.
त्यांच्या.
मामा, रुद्र, पप्पा सर्वजण बसले. आम्ही चाललो आहोत. मामा चालला पिंपळासला, आता आम्ही चाललो. बाय. मा राहशील ना एकटा? भेटू, काय माहिती लवकरच भेटू. चल बाय. पोचलो कोळीवाड्यात, आता चालतोय आम्ही, चाललोय विवेक काका. विवेक काका ह्यांच्याकडे आलोय आज आम्ही गणपतीला. हा त्यांचा मुलगा. काकी, या काकी. ओ या बघा काकी.
तिकडे बघ, तिकडे बघ.
काकी कशा आहेत? आणि ताई कशी आहे?
ब्लॉग आहे तुझा?
मस्त. काका बाय. काकी स्टेशनला पोहोचला आहोत आम्ही, आता चाललोय काकांकडे.
बाय बाय.
ही पण तुला आलो आहोत काकाकडे. बघा काका, हा काकांचा मुलगा आणि आत्या, ही पण आत्या, ही पण आत्या आणि या काकी आणि हे दोघे नमुने. हा हा बघ, हे बघा, हे ट्विन्स आहेत दोघं. बसलो आहोत आम्ही आता.
आता टाटा करायला लागला बाई ह्यो.
आता टाटा कर.
आता टाटा करते.
बाय. आम्ही ते बस स्टॉपवर उभे आहोत, घरी जाण्यासाठी बसची वाट बघतो. आता किरात लागा आलो आहोत घरी. आता आम्ही अजून एक गणपती चाललो आहोत आम्ही आता गणपतीच्या पाया पडायला. खूप लांब जायचंय, खूप लांबचा स्टॉप आहे, जायला 2 तास लागतील. बघू कुठे चाललोय, दाखवतेच मी. आलो आहोत आम्ही आमचं लांबचं डेस्टिनेशन बोलली त्या डेस्टिनेशन का ह्यांच्याकडे चाललोय. काकी कशा आहेत? खूप लांबची ट्रेन पकडून आलोय, यायला 2 तास. काका आले आहेत, जेवायला गेलेले. काका जेवलात?
हा, जेवण जेवण. तुमची वाट बघून आता मला एवढं लेट जेवायला लागलं.
आमची ट्रेन आणि ओमकार पण जेवून आलाय.
हिची वाट बघत बसलो आम्ही आणि त्यामुळे आम्हाला उशीर झाला.
जागरणाला आलोय आम्ही. दरवेळेस येतो आम्ही इथे जागरणाला. बाय.
8:30.
आहोत घरी. गेट चालू ठेवलेला, आता आम्हाला राऊंड मारून यावं लागलं असतं. आता आपला आजचा ब्लॉग, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.